विद्यार्थी मित्रांनो, आज आपण माहिती तंत्रज्ञान इयत्ता आठवी प्रकरण तिसरे इंटरनेटचा वापर या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. तुम्हाला संपूर्ण उत्तरे येथे व्यवस्थित लिहून दिलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. एक लाईक नक्की करा आणि पुढील प्रकरणाची उत्तरे हवी असतील तर कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.